परफेक्ट चकली कशी करायची या व्हिडिओमध्ये मी खूप छान पद्धतीने सांगितले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चवीला अतिशय खमंग आणि कुरकुरीत लागणारी काटेदार चकलीच्या पाण्याचे प्रमाण योग्य पद्धतीने योग्य पद्धतीने तेल कसं वापरावे सर्व पद्धती ते मी संपूर्ण टिप्ससह माहितीसह अगदी कुरकुरीत आणि खमंग चवीला लागणारी काटेदार चकलीची रेसिपी इथे मी दाखवली आहे. चकली खुसखुशीत आणि आतून पोकळ कशी होणार या देखील कशा पद्धतीने चकलीचं पीठ आपण मळून घ्यायचं आहे आणि कशा पद्धतीने पीठ आपण इथे तयार करून घ्यायचे, इथे मी अगदी सोप्या पद्धतीने इथे टिप्स सांगून चकली कसे परफेक्ट तयार केली करायची आहे ही रेसिपी इथे दाखवली आहे.
नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane, Mane recipe Solapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
इथे मी घेतले आहे चकलीच्या भाजणीचं पीठ घेतलं आहे आणि चकलीचं भाजणीचं पीठ या वाटीने मोजून घेतलं आहे. जे आमटी वगैरे वाढून घ्यायची वाटी असते ना, त्या वाटीने इथे मी नऊ वाटी पीठ मोजून घेतलं आहे. कोणाला भाजणीचं पीठ कशा पद्धतीने केलं आहे चकलीचं पीठ, जर कोणाला याची माहिती हवी असेल तर त्याने कमेंट देखील नक्की करावं, म्हणजे मी चकलीच्या पिठाची भाजणी कशी करावी हे रेसिपी नक्की दाखवेल. तर इथे आपण काय करायचं, जितकं पीठ आहे तितकंच वाटीने पाणी देखील मोजून घ्यायचं आहे. तर नऊ वाटी पीठ आहे तर नऊ वाटी इथे मी पाणी मोजून घेतलं आहे. तर इथे मी एक किलोच्या प्रमाणात चकलीची रेसिपी दाखवणार आहे. थंड पाण्यामध्येच इथे मी दोन चमचे तीळ घालून घेतले आहे आणि दोन चमचे ओवा घालून घेतला आहे. आणि त्यानंतर घालायचे चवीनुसार लाल तिखट, म्हणजे लाल तुम तिखट जर आवडत जास्त असेल तर थोडं जास्त घालू शकता. तर इथे मी तीन चमचे लाल तिखट आणि एक चमचा हळद घालून घेतला आहे. आणि इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण वरण किंवा आमटीच्या वाटीमध्ये वाढून घेतो त्याच मापाच्या हिशोबाने इथे मी तेल देखील तुम्हाला परफेक्ट असं मेजरमेंट सांगत आहे. एक वाटीसाठी इथे अर्धा चमचा तेलाचा वापर करायचा आहे. तर इथे नऊ वाटी पिठासाठी इथे मी सहा वाटी तेल घालून घेतले आहे. तर मोठ्या चमच्याचा वापर न करता आपण जो पोहे खायचा चमचा असतो ना त्यानेच इथे तेल आपण मोजून घालणार आहोत. जर तुम्हाला तेल नको असेल तर तुम्ही लोणीसुद्धा वापरू शकता. लोण्याने देखील चकलीला चव छान येते. तर इथे आपलं तेल घालून झालं रेडी आहे. आणि आपण एकदा लाल तिखटाच्या ज्या काही गुठळ्या वगैरे असतील ते आपण थंड पाण्यामध्ये छान अशा फोडून मिक्स करून घ्यायच्या आहेत.
हे पातेलं आपण गॅसवर ठेवून देणार आहोत आणि गॅसवर झाकण लावून एक उकळी आल्यानंतर पाच ते दहा मिनिटांसाठी झाकण लावून ठेवायचं आहे आणि एक उकळी आल्यानंतर झाकण काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता पाच ते दहा मिनिटं झाली आहेत आणि छान अशी एक उकळीसुद्धा आली आहे पाण्याला. तर आपण काय करायचं आहे, पाण्याची एकदा चव बघून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ नसेल तर थोडंफार तुम्ही मीठ देखील घालून घेऊ शकता, पण इथे मी घालताना चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे म्हणून मी काही चाकून घेतलं नाही आणि माझ्या अंदाजाने इथे बरोबर मीठ मी घालून घेतलं आहे. तर पाणी छान उकळल्यानंतर गॅस बारीक ठेवायचा आहे आणि आपण सर्व चकलीचं जे पीठ आहे ते पूर्ण पीठ यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता बारीक गॅस ठेवायचा आहे आणि पूर्ण हे मिश्रण पिठाचं छान या पाणी उकळत्या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण गॅस बंद करून घेणार आहोत दोन ते तीन मिनिटांनंतर. तर इथे बघू शकता पातेलातून वाफ बाहेर येत आहे. तर अशा पद्धतीने पीठ सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये पीठ छान मिक्स झाल्यानंतर एक साधारण पाच ते दहा मिनिटांसाठी झाकण लावून हे पीठ छान वाफवून घ्यायचं आहे. तर इथे गॅस बंद करूनच पीठ मी वाफवण्यासाठी ठेवलं होतं. जी काही त्याची वाफ निघत होती त्यातच पीठ आपलं छान असं वाफलं देखील आहे. तर इथे बघू शकता आणि थोडंसं कोमट गार देखील झालं आहे. तर पूर्ण पीठ गार झाल्यानंतर कोमट गार झाल्यानंतर एक परात घ्यायची आहे आणि याच परातीमध्ये थोडं थोडं पीठ काढून घ्यायचं आहे. अगदी जास्तच पीठ काढून घ्यायचं नाही, जितपत आपल्याला चकलीला जेवढं सारणाचं पीठ लागत आहे तेवढ्याच पद्धतीचं इथे आपल्याला पीठ काढून घ्यायचं आहे. तर इथे पीठ जरा जास्तीचंच गरम आहे, तर मी जे आधीचं थोडं थोडं हलक्या हाताने पीठ मळून घेत आहे, कारण पीठ जरा जास्त गरम असल्यामुळे पीठ जरा जास्त गरम होतं. तर मी दोन ते तीन मिनिटांसाठी पंख्याखालीच हे पीठ ठेवलं आणि पंख्याखाली ठेवूनच पीठ छान मळून घेत आहे. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने पीठ मळायचं आहे. तर इथे पाणीचं जे आपण मेजरमेंट वापरलं होतं ते अगदी बरोबर झालं आहे. तर इथे बघू शकता पिठाला अगदी ओलसरपणा जेवढे आपल्या चकलीला हवं आहे तेवढ्या पद्धतीचा ओलसरपणा इथे आला आहे. चकलीचं पीठ असं घासून मळायचं आहे. जो आपला मधला तळवाचा अंगठा असतो ना, जो म्हणजे मधला भाग असतो ना, तो असा पिठावर घासून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून एकही पिठामध्ये गुठळ्या न राहतील आणि छान आपल्या चकल्या देखील एकसारख्या पडतील. अशा पद्धतीचं पीठ आपण मळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता पीठ मळूनच होत आलं आहे.
तर इथे बघू शकता आपलं पीठ छान मळून झालं आहे आणि इथे बघू शकता अगदी नरम असं पीठ झालं आहे. आणि अशा पद्धतीचं जर पीठ मळचाल किंवा अशा पद्धतीचं जर पीठ तुम्ही करचाल ना, चकल्या आपल्या छान उत्तम अशा होतील. तर अशाच पद्धतीने मी सर्व पिठाचे गोळे करून घेतले आहेत मळून आणि त्यावर एक परातीचं झाकण ठेवून ठेवून दिलं आहे. तर जेवढा आपल्याला चकल्या करायला पीठ लागेल तेवढे तेवढे गोळे घेऊन आपण इथे चकल्या करणार आहोत. तर इथे मी चकल्याचा सोरा आधीच लावून घेतला आहे आणि त्यामध्ये आपण हे दाबून असं पीठ बसवून घेणार आहेत. तर इथे बघू शकता दाबून आपलं पीठ गच्च असं भरून घ्यायचं आणि चकलीचा सोऱ्या आपण यामध्ये लावून घेणार आहोत. तर इथे मी ताटामध्येच तुम्हाला चकली पाडून दाखवणार आहे. हवं तर तुम्ही प्लास्टिकची कॅरी बॅग किंवा जे तेलाचे कॅरी बॅग असतात ना ते देखील खाली ठेवले तरी चालेल, चकली आपली पटकन वर निघून येते. तर इथे बघू शकता काटेरी चकली अशी दिसत आहे आपली आणि चकलीचे इथे मी पाच राऊंड असे तयार करून घेतले आहेत. हवं तर तुम्ही तुम्हाला मिनी चकली जरी करायची असेल तरी सुद्धा करू शकता. तर इथे बघू शकता की आपलं पीठ अतिशय छान असं मळलं आहे आणि जे पिठाचं पाण्याचं प्रमाण आहे ना ते देखील अगदी परफेक्ट झालं आहे, म्हणून आपल्या चकल्या देखील न तुटता आपल्या छान चकल्या पडत आहेत. तर इथे बघू शकता जितकी छान उकड असेल तेवढ्या छान आपल्या चकल्या पडतात. तर इथे बघू शकता अगदी गोल अशा चकल्या झाल्या आहेत आणि त्याचा रंगही फार सुंदर आला आहे, काठे देखील त्यावर फार सुंदर असे आले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व चकल्या तयार करून घेणार आहोत. तर इथे चकल्या तयार करून घेत असतानाच गॅसवर मी इथे कढई गरम होण्यासाठी ठेवली होती आणि तेल आपलं छान कडकडीत तापलं देखील आहे. तर इथे बघू शकता एक मी चकलीच्या पिठाचा गोळा कढईमध्ये घालून दाखवते. लगेचच पिठाचा गोळा वर आला आहे आणि आपलं तेल असं उखळल्यासारखं छान दिसत आहे. तर आता हे चकली तळण्यासाठी तेल आपलं परफेक्ट असं छान तापलं आहे. चकली तळत असताना गॅस मोठा ठेवूनच चकली तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता एक एक आपण चकल्या सोडून घेणार आहोत. तेलामध्ये तळत असताना गॅस मोठा ठेवूनच तर चकल्या तळायच्या आहेत. आणि एक महत्त्वाचं, जेवढं आपलं तेल आहे आपल्याला तेवढ्या चकल्या घालायच्या आहेत, म्हणजे तेलामध्ये जेवढ्या चकल्या बसतात तेवढ्याच घालायच्या, तेवढ्याच चकल्या आपण इथे घालून घेणार आहोत. चकली करत अस चकली तेलामध्ये टाकल्यानंतर चकलीला असा एक वरती फेस आला होता सुरुवातीला. आता तो चकली आपली खालची छान कुरकुरीत झाली असल्यामुळे फेसचं क्र प्रमाण आहे ते कमी झालं आहे. तर इथे बघू शकता आणि आपली चकली छान खालनं कुरकुरीत अशी झाली आहे, खालचा भाग छान तळून झाल्यानंतरच वरचा भाग आपण तळून घेणार आहोत. सुरुवातीला चकली टाकल्यानंतर जो फेस येतो, चकली आपली छान कुरकुरीत झाली की तो फेस आपोआपच कमी होतो आणि त्यानंतर आपल्याला लगेचच कळायला पाहिजे की आपली चकली छान कुरकुरीत अशी तळून झाली आहे. महत्त्वाची टिप्स म्हणजे गॅस आपला लो किंवा मीडियम हीटवर अजिबात ठेवायचा नाही चकली तळत असताना. गॅस आपला मोठा ठेवूनच चकल्या तळून घ्यायचे आहेत. जर आपण गॅस आपला लो टू मीडियम जर हीटवर ठेवून चकल्या जर तळून घेतल्या तर ते चकल्या तेल आपल्या जास्तीचं पितात, म्हणून चकली तळत असताना गॅस आपला मोठा ठेवून चकल्या तळून घ्यायच्या आहेत. इथे चकल्या तळण्यासाठी मला पंधरा मिनिटं लागली आहेत. चकली खालची बाजू आणि वरची बाजू छान तळून घेऊपर्यंत. आणि इथे बघू शकता चकल्यांना रंग देखील सुंदर असा आला आहे आणि तेलामध्ये टाकले तरी काटेरी भाग अतिशय सुंदर असे दिसत आहे चकल्यांचा. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने सर्व चकल्या तयार करून घेऊयात. तर इथे सगळ्या चकल्या तळून रेडी झाल्या आहेत. एकही चकल्या आपल्या तेलामध्ये तेल जास्तीचं पिले नाहीत किंवा जास्तीचं तेलामध्ये वितळल्या देखील नाहीत. अगदी गोल आणि काटेदार इथे चकल्या आपल्या छान दिसून येत आहे. त्यावरचे तीळ आणि ओवा सहज असे दिसत आहेत. तर इथे एक किलोच्या प्रमाणात मध्यम आकाराच्या चकल्या सगळ्या तयार करून घेतल्या आहेत आणि एक देखील चकली आपली जास्तीचं तेल पिलं नाही. अगदी काटेदार अशी चकली दिसत आहे आणि चकलीला रंग देखील फार सुंदर आला आहे. तर इथे बघू शकता त्याचे चकली हातामध्ये अतिशय हलकी आणि अजिबात हाताला तेल न चिटकणारी चकली इथे झाली आहे. तर जरा सुद्धा चकलीने तेल पिलं नाही आहे. तर इथे बघू शकता मी चकली हाताने तोडून देखील दाखवते. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी चकली झाली आहे. आतमध्ये देखील अगदी पोकळपणा चकलीला आला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, एक मी पोकळ भाग तुम्हाला दाखवते. आतून आपला होल असा दिसत आहे, तोच म्हणजे चकलीचा पोकळ भाग आहे. आणि इथे बघू शकता सगळ्या चकल्या अशाच खुसखुशीत आणि चवीला अतिशय सुंदर लागणाऱ्या चकल्या इथे रेडी झाल्या आहेत. इथे मी तुम्हाला चकली एकमेकांवर घासून देखील दाखवत आहे. तर इथे बघू शकता अगदी कुरकुरीत असा चकलीचा आवाज येत आहे. चकली ही चवीला इतकी खमंग आणि टेस्टी झाली आहे आणि ते अगदी कुरकुरीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी खमंग आणि खुसखुशीत चकली झाली आहे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे चकलीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.